नमस्कार मंडळी, mumbaicha shirshikar या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्या कुस्तीप्रेमींचं, शौकीनांचं स्वागत आहे. मंडळी, आज आपण अ, वारणानगर या ठिकाणी आहोत आणि तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की या ठिकाणी आजच्या तेरा तारखेला, तेरा डिसेंबरला वारण्याचं मैदान हे भारतभर गाजतंय आणि सगळे कुस्तीप्रेमी, कुस्ती शौकीन जे आहेत, इव्हन पैलवान वगैरे वस्ताद मंडळी सगळे आजच्या दिवसाची अगदी आतुरतेनं वाट बघत होते. तर आज हा क्षण आलेला आहे. आपण वारण्याच्या मोठ्या भव्य अशा तालमीमध्ये आहोत. प्रसिद्ध अशा इथं आपण बघतोय की अं, कशी तयारी, जय्यत तयारी केलेली आहे पैलवान मंडळींनी, कसे सजवलेले आहे तालीम बघा. वारणा कुस्ती केंद्र वारणानगर जय हनुमान. आणि इथं शिवलिंगाची मूर्ती बघा कशी बनवलेली आहे. तर आज आपण थोडेसे एक चार शब्द तालमीविषयी आणि आजच्या मैदानाविषयी आपल्या इथल्या आयोजक आणि मंडळींकडून जाणून घेऊया. अं, नमस्कार.
नमस्ते.
अ, आजच्या मैदानाविषयी, आपल्या तालमीविषयी आजचं जरा महत्व आणि काय आहे वैशिष्ट्य आपल्या ह्या वारणानगरीचं ते थोडक्यात सांगितलं आपलं नाव असलं तर बरं होईल चॅनलसाठी.
धन्यवाद. मी कुस्ती निवेदक ईश्वरा पाटील, वारणानगर. गेली तीस वर्ष सहकार महर्षी स्वर्गीय तात्यासाहेब हयात असताना सुद्धा कुस्तीची मैदानं घेत होती, पण छोट्या मोठ्या प्रमाणात घेत होते. पण तात्यासाहेब गेल्यानंतर त्यांची आठवण राहावी या उद्देशाने याच मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर यांनी तात्यासाहेब गेल्यापासून तेरा डिसेंबरला या मैदानाचं संयोजन नियोजन केलेलं आहे. आज सुरुवातीच्या काळाला छोटी मोठी मैदानं होत होती, पण गेली तीस वर्ष या वारणा परिवारानं जवळजवळ सतरा ते अठरा मैदानं आंतरराष्ट्रीय कीर्तीची केलेली आहेत. अनेक देशातले पैलवान या वारणा नगरीमध्ये येऊन कुस्त्या खेळलेले आहेत. वारणेची परंपरा तशी एकोणीसशे सत्त्याऐंशीला तालमीची स्थापना झालेली आहे. तेव्हापासून त्यावेळेचे सुरुवातीचे पैलवानाच्या बॅचमधले आम्ही मंडळी गेली तीस पस्तीस वर्ष, तात्यासाहेब जाऊन तीस वर्ष झाली, आज हे तिसावं मैदान आहे, आंतरराष्ट्रीय कीर्तीचं मैदान आहे.
हां.
हे तात्यासाहेब गेल्यापासून या मैदानाची संपूर्ण धुरा एक खांबी तंबू असणारे वारणा परिवार माननीय डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर यांच्या आमदार माननीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर यांच्या देखरेखीखाली हे मैदान आत्तापर्यंत प्रत्येक वर्षी तेरा डिसेंबर एकच तारीख असल्यामुळे आजचं हे मैदान आंतरराष्ट्रीय कीर्तीचं आहे. बघण्यासाठी लाखो कुस्ती शौकीन उत्तर भारत, दक्षिण भारतातून या ठिकाणी उपस्थित राहतात आणि कुस्तीचा आनंद घेतात. ही परंपरा तात्यासाहेबांनी सुरुवातीच्या काळात हयात असताना केली होती, पण त्या काळात छोटी मोठी मैदान होत होती. पण तात्यासाहेब गेल्यानंतर त्यांच्या आठवणीच्या स्वरूपामध्ये हे आंतरराष्ट्रीय कीर्तीचं मैदान करण्याचं काम माननीय डॉक्टर आमदार विनयरावजी कोरे सावकर यांनी केलेलं आहे. हीच परंपरा अखंडपणे पुढे चालू राहणार आहे, अशी ही वारणेची परंपरा आहे. महाराष्ट्रात नव्हे तर पुऱ्या हिंदुस्थानात वारणा परिवारानं केलेले हे कुस्तीचं मैदान आत्तापर्यंत फक्त वारणाच उद्योग समूह करू शकतो, इतर ठिकाणी तसं होत नाही.
बरोबर आहे, अगदी बरोबर.
बस कहाणी पाहिजे.
आजच्या मैदानाचे एक खास वैशिष्ट्य म्हणजे आपण बॅनर पोस्टर्स वरती पाहिलेलंच आहे मंडळी की भारत आणि इजिप्त हे आजच्या मैदानाचं खास वैशिष्ट्य आहे.
इजिप्त, बरोबर.
ज्या पैलवानांचं नाव इथं आज ऐकलेलं नाही, बऱ्याच ठिकाणी बऱ्याच पैलवानांनी देखील ऐकलेलं नाहीये कुस्ती क्षेत्रामध्ये, तर असे मल्ल अक्षरशः इजिप्तवरून इथं आलेले आहेत. तर आपल्या मल्लांची, आपल्या भारतीय मल्लांची म्हणूया आपण, आणि त्यांच्या काय तुलना करता येईल आपल्याला, काय सांगाल याविषयी?
भारताच्या मल्लांचं वैशिष्ट्य सांगतो, त्यांना मातीतला खेळ पूर्ण माहीत आहे. बाहेरल्या देशाच्या पैलवानाला मातीतलं नाही, मॅटवरचं प्रॅक्टिस फार मोठं असतं. काही ठिकाणी जॉर्जियामध्ये गेला तर तुम्हाला बर्फावरली कुस्ती बघायला मिळेल.
होय,
पण महाराष्ट्राचं आणि भारताचं वैशिष्ट्य, जन्म घेतला लाल मातीची सेवा करणारी ही मंडळी फार मोठं काम आणि कुस्तीमध्ये मातीमधले डाव प्रॅक्टिस फार चांगला आहे भारताच्या पैलवानाचे.
लाल माती
इजिप्तचे पैलवान पहिल्यांदाच आपल्या महाराष्ट्रात येत आहेत.
भारत महाराष्ट्रात येतात.
आतापर्यंत आम्ही सतरा अठरा देशाचे पैलवान जे आणले ते प्रथमच या वारणा परिवारानं ते कुस्ती मैदानाच्या निमित्तानं या ठिकाणी त्यांना उपस्थित केलं.
होय
अनेक मैदानं त्यांनी गाजवली, भारतातल्याही पैलवानांनी कुस्ती मैदानामध्ये गाजवले. आज नंबर एकला लढणारा सिकंदर शेख हा महाराष्ट्र केसरी पैलवान आहे, हे गरीब घराण्यातला पैलवान आहे, सोलापूर जिल्ह्यातला मोहोळ तालुक्यातला पैलवान आहे.
होय, नुकताच रुस्तुम हिंद आहे,
हा नुसताच आता तो महाभारत केसरी आहे, रुस्तम हिंद आहे.
रुस्तुम हिंद.
आज त्याच्याबरोबर इजिप्तच्या पैलवानाबरोबर कुस्ती होणार आहे. अतिशय सुंदर असं मैदान होणार आहे आणि तुम्ही मैदान ते पाहिलं, लाखो कुस्ती शौकीन त्या कुस्तीचा आनंद घेतात.
होय.
अतिशय चांगलं या ठिकाणी नियोजन संयोजन माननीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर यांच्या देखरेखीखाली हे मैदान यशस्वीरित्या पार पडते.
होय, कोरे साहेबांनी केलं. हां, तर मंडळी आपल्या थोडक्यात आपल्याला पूर्ण मैदानाचं जे काय आहे सार आपल्याला कळालेलेच आहेत.
ओके,
तर अशीच उत्कंठा ठेवा आणि थोड्याच वेळात आपल्याला मैदानाचा अनुभव घेता येईल.
घेत आहे बघ.
बघूया.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
बघूया कसं ते आले.